मित्रांनो नमस्कार. हे तण बघताय तुम्ही, याला आपण तणनाशक मारतोय आज. आणि तुम्हाला वाटलं की द्राक्षात कामं चालू आहेत म्हणून इकडे दुर्लक्ष झालं, तसं काही नाहीये. हे तणनाशक मी मारतोय ते हे जाणीवपूर्वक करतोय. हे जाणीवपूर्वक का करतोय याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आपण आज केळीमध्ये फक्त दुसऱ्यांदा तणनाशक मारतोय आणि जेणेकरून केळी पिकाला त्याचा त्रास होऊ नये. तर तणनाशक मारून ते पिकाला वर उडू नये म्हणून काय केलेलं आहे मी, हे बघा, हे लेबरकडनं हे पूर्ण मल्चिंग हे असं दाबून घेतलेलं आहे. आणि दाबून घेतल्यानंतर का तर पंप जास्त वर जाणार नाही, त्याचा नोझेल आणि पिकाला लागू नये. आणि हे बघा, आपण तणनाशक मारतोय. इकडे आपण तो मागील पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, मी जुगाड केला होता, त्या जुगाडाने मारतोय. तिथे कसल्याही प्रकारची वाफ उडत नाहीये आणि आपलं तणनाशक मारताना एकदम सुंदर प्रकारे मारलं जातंय, सुंदर प्रकारे मारलं जातंय. बघा तुम्ही तणनाशक बघा, सगळं ओलं व्यवस्थित होतंय. आणि आता याचा फायदा काय होणार माहितीये का, हे तणाचं मल्चिंग होईल आपल्याला आणि आपल्याला त्याचं खत पण तयार होईल. आणि अतिरिक्त जो पाऊस चालू होता त्या पावसामुळे काय झालं, जमिनीतलं अतिरिक्त पाणी या गवताने ओढून घेतलं, जेणेमुळे केळीत पाणी तुंबले नाही आणि केळी पूर्ण हिरवीगार आहे आपल्यावाली. फक्त हा तणाचा फायदा आहे, जास्त पाणी तुंबलं नाही. तर याच्यामध्ये आपण घेतोय आज स्वीप पॉवर. स्वीप पॉवर आणि परत काय होणार आहे, ही तण खूप मोठं झालेलं आहे, यातली जी आळी आहे ती आपली केळी पिकावर निघून जाईल. केळी पिकावर आळी निघून गेल्यानंतर परत आपल्याला फवारणी करावं लागेल. त्यामुळे आपण स्वीप पॉवर बरोबर आपण क्युरियाक्रॉन घेतलेलं आहे, ते अंडीनाशक पण आहे आणि लहानपणी आता, कारण आत्ताच आमोशा होऊन गेलेली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही योग्य नियोजन केलं तर तुम्हाला व्यवस्थित बॅलन्स सांभाळता येतो, पीक बी निरोगी राहील, जमिनीला खतही होईल, अतिरिक्त पाणी होईल, ते पण तुमचं त्या गवताने ओढलेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये कळवा तुम्ही आम्हाला, आणि अशीच नवनवीन माहिती करता तुम्ही आम्हाला फॉलो करा.